देगलूर बिलोली मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार मधु गिरगावकर यांनी जाहीर सभेत संबोधित केलं. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ हा तेलंगणा व कर्नाटक राज्याच्या सीमेवर असून हा मतदारसंघ विकासापासून कोसो दूर असून बिलोली देगलूर तालुक्यात अनेक जाती धर्माचे लोक वास्तव्यास आहेत. देगलूर विधानसभा मतदारसंघातील सध्याच्या परिस्थितीला आजी व माजी आमदार जबाबदार असून या दोघांनी एका पिढीला विकासापासून वंचित ठेवल्याचा आरोप अपक्ष उमेदवार मधु गिरगावकर यांनी केला. भाजपचे उमेदवार जितेश अंतापूरकर व प्रहार जनशक्तीचे उमेदवार सुभाष साबणे या दोघांचेही नाव न घेता दोघांवरही मधु गिरगावकर यांनी टीका केली. आजी व माजी आमदारांनी देगलूर विधानसभा मतदारसंघात कोणतीच विकास कामं केलेली नाहीत. कुणाच्या हाताला काम मिळेल असं कोणतंच काम केलं नाही. देगलूर बिलोली तालुक्यात उद्योग व कारखाने नसल्याने मोठ्या प्रमाणावर रोजगारांचे स्थलांतर झाले. तसेच दर्जेदार शिक्षणाची सुविधा नसल्याने विद्यार्थी इतर शहरात जाऊन शिक्षण घेत आहेत. शेतकऱ्यांना सिंचनाची व कारखाने व्यवस्था निर्माण करून दिली असती तर शेतकरी ताट मानेने जगला असता, असेही गिरगावकर यावेळी म्हणाले.
या देगलूर शहराचा विकास व्हावा म्हणून या ठिकाणी जे देगलूर शैक्षणिक संस्था, देगलूर कॉलेज, अनेक शैक्षणिक संस्था, अनेक सामाजिक संस्था निर्माण केल्या आणि व्यापाराबरोबरच समाजसेवेचं काम केलं. अशा थोर समाजसेवक कैलासवासी नारायणरावजी चिद्रावार यांच्या चरणी वंदन करतो, त्यांचं पुण्यस्मरण करतो. आणि योगायोग असा आज या ठिकाणी आपण हे सभेचं आयोजन केलेलं आहे. ती जागा देखील त्यांनीच या भागातील गोरगरिबासाठी स्थापन केलेल्या मिलची जागा आहे. आज या ठिकाणी संवाद साधत असताना मला आवर्जून नमूद करावंशी वाटते की आता सकाळी आपल्या शहरामधून भव्य अशी रॅली मिरवणूक काढण्यात आली. महिला भगिनींनी, माता भगिनींनी आणि बंधूंनी मोठ्या प्रमाणात या मिरवणुकीमध्ये सामील झालेले होते. अनेक जणांना तहान लागलेली असेल, भूक लागलेली असेल किंवा सकाळी नाश्ता करून आलेले नसतील, जेवण करून आलेले नसतील, तरी परंतु माझ्या प्रेमापोटी जवळपास 4 ते 5 किलोमीटरचं अंतर 2 तासामध्ये करून मला या ठिकाणी भरभरून आशीर्वाद दिला आणि या आशीर्वादाच्या माध्यमातून या देगलूर शहराचं वातावरण पूर्णपणे मधु गिरगावकर केलेलं आहे. आणि आपल्या माता भगिनीचा जो आशीर्वाद मला या चालण्यामधून, त्यांच्या त्यागामधून मिळालेला आहे, आज देगलूरकरांनी निश्चितपणे उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. सर्व उमेदवारांचे प्रतिनिधींनी, त्यांच्या समर्थकांनी भरभरून पाहिलेले आहे आणि निश्चितपणे त्यांनाही जाणीव झालेली असेल की या नजीकच्या मागील अनेक वर्षामध्ये अशा.